गेल्या दोन दिवसात थंडीचा कडाका पुन्हा वाढलाय. अशाच काहीशा वातावरणात आज सकाळी Kolhapur शहरावर धुक्याची दुलई पसरली होती. धुक्याच्या आवरणाखाली रंकाळा तलाव गायब झाला होता. त्यामुळं भल्या सकाळी रंकाळ्यावर चालायला येणाऱ्या लोकांना एक वेगळीच अनुभूती मिळाली. सकाळी नऊ वाजेपर्यंत धुक्याची चादर पसरली असल्यानं वाहन चालकांना लाईट लावूनच प्रवास करावा लागत होता.
गेल्या चार दिवसांपासून पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढलाय. आजची पहाट उगवली तीच दाट धुक्यात. आज सकाळी धुक्याच्या दुलईनं संपूर्ण जिल्हा व्यापून गेला होता. धुक्याची चादर पसरल्यानं अगदी आठ ते दहा फुटाच्या अंतरावरचं सुद्धा काही दिसत नव्हतं. रंकाळ्याच्या पाऱ्यावर तर धुक्याचा दाट थर पसरला होता, त्यामुळं रंकाळ्याचं पाणी दिसतच नव्हतं. आज सकाळी रंकाळ्यावर फिरायला आलेल्या लोकांना धुक्यातून वाट काढत चालावं लागलं, तर वाहनधारकांना लाईट लावूनच वाहनं चालवावी लागत होती. दुसरीकडं ऊसतोड मजुरांनाही आज सकाळी चांगलीच कसरत करावी लागली. सध्या साडेसात वाजेपर्यंत सूर्यनारायणाचं दर्शन होतं, मात्र आज सकाळी नऊ पर्यंत धुक्याची चादर कायम होती, त्यामुळं आज पहाटे एक वेगळीच अनुभूती मिळाली.